कोणाकडे चालली जालन्याला? कोणाकडे? हा, कोणाकडे चालली जालन्याला? बाय. कोणासोबत चालली? कुठे चालली?
पप्पा, पप्पा.
कुठे चालली तू?
पप्पा, पप्पा.
कुठे चालली तू? भूर कुठं? आजी बाबाकडे चालली? भूर कुठं? दाखव मला तुझ्या पर्समध्ये काय काय, बघू दे, बघू दे काय. इकडे ये, आतमध्ये ये, मला दाखव तुझ्या पर्समध्ये काय काय. खाली बस, खाली बसून दाखव. खोलून देऊ मी? ड्रेस, रुमाल. ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात काय आहे? पैसे. कुठे चालली तू हे सगळं घेऊन? आजी बाबाकडे चालली?